त्या गोष्टीवर मोदींचं नाव घेतल्यामुळे सत्ताधारी पक्ष प्रक्षुब्ध झाला आणि ते वेलमध्ये आले किंवा हौद्यामध्ये आले. त्यामुळे विरोधक घोषणा देतात, सत्ताधारी हौद्यात आलेत म्हणून हाऊस ऍडजन करावं लागलं. पण नंतर ते कामकाज व्यवस्थित झालं आणि मग 4 वाजता नंतर 5ला वगैरे जे संपलं तेव्हा सगळे कार्यक्रमाला जाऊ शकले. म्हणजे ही सगळी अपोजिशन आणि सरकारची मिलीभगत होती का हा सगळा गोंधळ? बरं, NanaPatole एक दिवसासाठी निलंबित झाले, ते माजी अध्यक्ष आहेत या सभागृहाचे, त्यांनी राजदंडाला हात का घातला? 4-5 वाजल्यानंतर सगळं माध्यमांमध्ये भाजप आणि रवींद्र चव्हाण येणार आहे, तर माध्यमांमधली स्पेस, टीव्हीमधली, मीडियामधली स्पेस ऑक्युपाय करायचा हा प्रयत्न होता का? का त्यांना वरिष्ठांना दाखवायचं होतं मी काहीतरी इथे करतोय? कारण मुळामध्ये अपोजिशन इतकं वीक आहे की त्यांचा विरोध काही तितकासा होत नाही आणि तो करायला संख्या कमी असेल तर खूप मोठं पाठबळ अभ्यासाचं लागतं, तो करताना हे लोक दिसत नाहीयेत. त्या मानाने भास्कर जाधव मोठ्या प्रमाणावर विरोध करताना दिसत आहेत, कारण ते राज्यमंत्री पार्लमेंटरी अफेअर्स राहिलेले आहेत, त्यांना प्रोसिजर कळते, अभ्यास आहे, आमदार म्हणून चांगले आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे ते अभ्यास करून बोलतात. अनेक विषयावर ते सरकारला तांत्रिक गोष्टीमध्ये पकडायचा ट्राय करतात. दुसरीकडे SudhirMungantiwar जे मागच्या सेशनलाच आपण म्हणालो तो विरोधी पक्षनेत्याची भूमिका बजावतात, आज भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता व्हायचंय कारण शिवसेना मोठा पक्ष आहे, वडेट्टीवार आधीचे विरोधी पक्षनेते, त्यामुळे ते आरडाओरडा करताना दिसतात. NanaPatole त्यांच्या स्वभावधर्माप्रमाणे असे काही गोष्टी करताना दिसतात. इतकंच अपोजिशनची ताकद दिसते. बाकी अपोजिशनकडनं जयंत पाटील फार बोलताना दिसत नाहीत या सेशनमध्ये. त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी फार मोठं धारेवर धरलंय असं दिसत नाही, बोलले ते 2-3 विषयांवर, पण असं काही सरकारची फार पंचायत होईल असं त्यांनी बोलताना दिसलेलं नाही. त्याचं कारण असं, अपोजिशनमधल्या अनेकांना कुठेतरी अशी मनामध्ये भीती वाटते की आपण आज बाजूने उभे आहोत, पण उद्या आपल्यातलाच कुणीतरी उठून भाजपत जाणार आहे का काय, म्हणजे उद्या शरद पवारांनी मोदीला पाठिंबा दिला तर काय होईल, मग उद्धव परत जातील का यांच्याकडे, मग काँग्रेसमधले काही जातील का, अशोक चव्हाण गेले तसे, अशी सगळ्यांना भीती आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद वर्चस्व आहे, त्यांची संख्या जास्त आहे आणि सरकारचंही बहुमत आहे, याचं प्रतिबिंब या 5 दिवसाच्या कामकाजात स्पष्टपणे उठलेलं दिसलं आपल्याला.